शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपला चॅनलचं नाव आहे LokBharari Yash Meher. या चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज अ, बुधवार दिनांक नारायणगाव इथे आलेलो आहे. तर आज अ, धना मेथी शेपूची आवक काय झालेली आहे याचा आपण आढावा घेणार आहोत. तर आज अ, धन्याची आणि अ, मेथीची आवक अ, तर बऱ्यापैकी आलेली आहे. त्याच्या खालोखाल अ, शेपूची पण आवक आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला लोकप्रिय शेतकऱ्यांचा चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब करते वेळेस बेल घंटेचं बटन प्रेस करायला विसरू नका. तसेच आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करून आपल्या अ, व्हिडिओ पाहून झाल्यानंतर लाईक करायला विसरू नका, कारण लाईक केल्यामुळं बाकीच्या शेतकऱ्यांना आपल्या व्हिडिओचा प्रसार ऑटोमॅटिक होतो. म्हणून सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण हे आपले व्हिडिओ पाहतात, पाहून झाल्यानंतर किंवा पाहायच्या अगोदर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवत जा, लाईक करत जा आणि शेअर करत जा. थोड्याच वेळात आता लिलाव चालू होतील, लाईव्ह लिलाव पाहायला जाऊया.
बारा एकावन्न साठ सत्तर बारा सत्तर तेराशे तेराशे तेरा पंचवीस पंचवीस तीस तीस तेरा तीस तेरा तीस तेरा तीस
तेरा तीस मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चाळीस साठ साठ तेरा साठ मांढरी.
मेथीचा बाजारभाव तेरा साठ झाला शंभर रुपयांसाठी.
अकरा एकावन्न बाराशे बाराशे एकावन्न एकावन्न साठ बारा साठ सत्तर ऐंशी तेराशे तेरा पंचवीस तीस एकावन्न तेरा एकावन्न तेरा एकावन्न चौदाशे चौदाशे पंचवीस एकावन्न सत्तर चौदा सत्तर चौदा सत्तर पंधराशे पंधरा पंचवीस पंचवीस तीस एकावन्न साठ पंधरा साठ पंधरा साठ सोळाशे सोळाशे सोळाशे
सोळाशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एक पंधराशे एकावन्न सोळाशे सोळा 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 पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर सत्तर सोळा सत्तर
सोळा सत्तर मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
साठ सत्तर चौदाशे चौदा पंचवीस तीस तीस चाळीस एकावन्न साठ साठ सत्तर पंधराशे पंधरा पंचवीस तीस तीस एकावन्न साठ सत्तर सत्तर सोळाशे अकरा सोळा पंचवीस एकावन्न साठ सोळा साठ सत्तर ऐंशी नव्वद सतराशे सतराशे एक सतरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी अठराशे अठरा पंचवीस तीस चाळीस चाळीस अठरा चाळीस अठरा
अकरा
अठराशे चाळीस मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
अठराशे अकरा दोन हजार एक अकरा एकवीसशे एकावन्न एकवीस एकावन्न साठ सत्तर बावीसशे बावीस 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 एकावन्न साठ सत्तर ऐंशी तेवीसशे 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 तेवीस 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 एकावन्न साठ सत्तर ऐंशी ऐंशी तेवीस ऐंशी तेवीस ऐंशी एक अकरा.
मोदके पावले. बावीसशे. अरे घ्या ना लावडे
चोवीस अकरा मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चला साठ बावीस साठ सत्तर तेवीसशे एक अकरा एकावन्न एकावन्न साठ चोवीसशे चोवीसशे एक चोवीसशे एक चोवीसशे एक
गेला वा. चोवीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एक पंधरा सोळाशे अकरा सतराशे अकरा अठराशे अठराशे एकावन्न एकोणीसशे एक दोन हजार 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 पंचवीस दोन हजार पंचवीस एकावन्न एकवीसशे एकवीसशे एक एकवीसशे एक
एकवीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
सोळाशे एक दोन हजार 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 एक अरे इथं तीस चाळीस एकावन्न साठ साठ दोन हजार साठ दोन हजार साठ सत्तर ऐंशी एकवीसशे एक अकरा एकवीस अकरा एकवीस अकरा
एकवीसशे अकरा मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एकवीसशे एक एकवीसशे एक एकवीसशे एक
एकवीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
पंचवीस आठशे पंचवीस आठशे पंचवीस आठशे पंचवीस
धन्याचा बाजारभाव आठशे पंचवीस झाला शंभर रुपयांसाठी.
चला अकरा एकावन्न अकराशे अकरा एकावन्न साठ बाराशे बारा पंचवीस पंचवीस तीस एकावन्न साठ सत्तर सत्तर बारा सत्तर ऐंशी तेरा तेरा एकावन्न साठ सत्तर चौदाशे चौदा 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 पंचवीस एकावन्न एकावन्न चौदा एकावन्न
चौदा एक्कावन्न मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एकावन्न साठ चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक चौदा
चौदाशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चौदा एकावन्न साठ सत्तर सोळाशे सोळा पंचवीस तीस एकावन्न साठ सतराशे सतराशे
सतराशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
आठ तेराशे अकरा तेरा पंचवीस एकावन्न साठ चौदाशे चौदा एकावन्न पंधराशे पंधरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी पंधरा ऐंशी पंधरा बाराशे अकरा एकावन्न एकावन्न तेराशे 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 चौदाशे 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 चौदाशे
पंधरा ऐंशी मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. चौदाशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
तेराशे तेराशे तेरा पंचवीस एकावन्न चौदाशे अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी पंधराशे पंधरा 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 पंचवीस तीस पंधरा तीस चाळीस एकावन्न. संपत आले बरं का माहिती आहे कोथंबीर चालू होणार आहे. पंधरा एकावन्न पंधरा एकावन्न पंधरा एकावन्न पंधरा एक
पंधरा एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला शंभर जोड्यासाठी.
सातशे एक सातशे एक सातशे एक पंचवीस तीस तीस सातशे तीस एकावन्न सत्तर सत्तर सातशे सत्तर सातशे सत्तर इकडे सातशे सत्तर सातशे सत्तर
सातशे सत्तर धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी.
सोळाशे एक सोळा पंचवीस तीस एकावन्न साठ सतराशे एक सतरा एकावन्न साठ अठराशे एक अठरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी एकोणीसशे एक एकोणीसशे एक एकोणीसशे एक
एकोणीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी.
सोळाशे एक अकरा सतराशे एक सतरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी अठराशे एक अठरा पंचवीस तीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी एकोणीसशे एक एकोणीस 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 पंचवीस एकोणीस पंचवीस
एकोणीस पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी.
साठ सत्तर एकोणीसशे एक एकोणीस एकोणीस एकावन्न दोन हजार एक अकरा दोन हजार अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी एकवीसशे एक अकरा पंचवीस तीस चाळीस एकवीस चाळीस एकवीस चाळीस एकवीस चाळीस
एकवीस चाळीस धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी. अशोक जाती धना आहे.
सतराशे एक दोन हजार एक दोन हजार एक अकरा एकावन्न साठ एकवीसशे एक अकरा एकावन्न एकवीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी ऐंशी एकवीस नव्वद एकवीस नव्वद गुप्ता
एकवीस नव्वद धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी.
चाळीस एकावन्न एकवीस एकावन्न एकवीस एकावन्न
एकवीस एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी. अशोक जाती धना आहे.
तेराशे एक तेरा एकावन्न साठ चौदाशे एक चौदा पंचवीस तीस एकावन्न साठ पंधराशे एक पंधरा पंचवीस तीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सोळाशे एक सोळा पंचवीस तीस सोळा तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सतराशे एक सतरा पंचवीस तीस चाळीस सतरा चाळीस एकावन्न सतरा
निवड सतरा एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी.
अकरा पंधराशे अकरा सोळाशे सोळा एक साठ सत्तर सत्तर सोळा सत्तर ऐंशी ऐंशी सोळा ऐंशी नव्वद सतराशे सतरा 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 उठत नाही का?
सोळाशे एकावन्न पंचवीस
उठलं का? सतरा तीस सतरा तीस
सतरा तीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
आठशे पंधराशे पंधराशे पंधरा पंधरा पंचवीस तीस पंधरा तीस पंधरा तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद नव्वद पंधरा नव्वद
पंधरा नव्वद पंधरा नव्वद धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयासाठी.
पंधराशे अकरा सोळाशे अकरा अठराशे अठरा दोन हजार एक अकरा एकवीसशे अकरा एकावन्न साठ तेवीसशे तेवीसशे तेवीसशे
चोवीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयासाठी. गावठी धना आहे.
अकरा पंचवीस तीस चाळीस चाळीस एक हजार चाळीस एकावन्न साठ साठ सत्तर ऐंशी नव्वद बाराशे तेराशे तेराशे तेरा एकावन्न साठ सत्तर तेरा सत्तर ऐंशी
मांडा बाराशे नव्वद
चौदाशे चौदा साठ सत्तर ऐंशी पंधराशे पंधराशे पंधराशे
चौदा चौदा साठ सत्तर चौदा नव्वद
पंधराशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
साठ सहाशे सहासष्ट सहाशे सहासष्ट सातशे अकरा सातशे अकरा एकावन्न सातशे एकावन्न सातशे एकावन्न
मांडा सातशे सातशे अकरा जाधव एकदा सांगा.
सातशे एकावन्न धन्या शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एक पडलं तुला का नाही पडलं? एकावन्न तेराशे तेरा एकावन्न चौदाशे अकरा एकावन्न साठ सत्तर पंधराशे पंधरा पंचवीस सोळाशे सोळा पंचवीस तीस एकावन्न साठ सोळा साठ सोळा साठ
तेरा चौदा साठ ऐंशी पंधरा सोळा
सोळा साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
बाराशे एकावन्न तेराशे अकरा चौदाशे चौदा पंधराशे पंधरा एकावन्न सोळाशे
अकरा अकरा पंचवीस तीस पस्तीस चाळीस
सतराशे सतरा एकावन्न अठराशे अठरा एकोणीसशे एकावन्न दोन हजार एक अकरा अकरा एकावन्न
एकावन्न साठ अकरा एकावन्न साठ अकरा साठ सत्तर ऐंशी
ऐंशी एकवीसशे एकवीसशे एकवीस एकावन्न एकावन्न बावीसशे अकरा एकावन्न साठ नव्वद, तेवीसशे अकरा, तेवीस
एकावन्न अकरा टाका प- साठ. ऐंशी, नव्वद, अकरा,
तेवीस अकरा धन्याचा बाजारभाव झाला. शंभर जोड्यांसाठी गावठी धना आहे.
अकरा,
बावीसशे, तेवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, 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 सव्वीसशे,
सव्वीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला. शंभर जोड्यांसाठी गावठी धंदा आहे.
पंचवीस, पंचवीस, एकावन्न, साठ, तेराशे, अकरा, अकरा, चौदाशे, अकरा, पंधराशे, पंधरा, एकावन्न, सोळाशे, सोळा, सतराशे, एकावन्न, अठराशे, अठरा, एकावन्न, अठरा, एकावन्न, साठ, साठ, अठरा, साठ, सत्तर, सत्तर, अठरा, सत्तर, अठरा, सत्तर,
अठरा सत्तर धन्याचा बाजारभाव झाला. शंभर जोड्यांसाठी अशोक जाती धना आहे.
एक हजार एक, हा अकरा, अकरा, पंचवीस, पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस,
एक हजार पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला. शंभर जोड्यांसाठी गावठी धना आहे.
अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, अरे वीसशे रे वीस, साठ, सत्तर, सत्तर, ऐंशी, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, चालली अकरा, हा पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, नऊशे एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नऊशे ऐंशी, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, सातशे, आठशे, अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, एक हजार एक, अकरा, एकावन्न, एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, एकवीसशे, बावीसशे, एकावन्न, साठ, बावीस, साठ, सत्तर, ऐंशी, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे,
एक हजार वीस धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी. तेवीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला. शंभर जोड्यांसाठी अशोक जाती धना आहे.
तीस, एकावन्न, साठ, सातशे साठ, सत्तर, ऐंशी, आठशे, अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, नऊशे, अकरा, अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, एक हजार एक, अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, एक हजार एकावन्न, साठ, साठ, एक हजार साठ, एक हजार साठ,
एक हजार साठ धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी.
पंधराशे, अकरा, सोळाशे, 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 सोळाशे,
सोळाशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी.
एकावन्न, नऊशे, अकरा, नऊशे अकरा, पंचवीस, एकावन्न, एक हजार एक, एक हजार एक, अकरा, एकावन्न, अकराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, पंचवीस, तेराशे एक, तेराशे एक, एकावन्न, चौदाशे एक, चौदाशे, पंधराशे एक, पंधरा, पंधरा, एकावन्न, सोळाशे एक, सोळाशे एक,
सोळाशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी.
अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, साठ रुपये दोन हजार
अठराशे एक, एक, एकोणीसशे एक, दोन हजार एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक. बाबू जाधव. दोन हजार एक, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा,
एकवीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. दोन हजार अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एक हजार तेराशे एक, तेराशे एक, चौदाशे एक, अकरा, पंधराशे एक, एकावन्न, सोळाशे एक, एकावन्न, सतराशे एक, अठराशे एक, एकोणीसशे एक, एकावन्न, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न, सत्तर, ऐंशी, एकोणीस ऐंशी, दोन हजार एक, पंचवीस, एकावन्न, एकावन्न, साठ, दोन हजार साठ, एकवीसशे एक, एकवीस, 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 पंचवीस, तीस, एकवीस, तीस, एकवीस, तीस, संतोष.
गावठी भाकरे.
एकवीस तीस धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
नऊशे एक, अकरा, एकावन्न, साठ, साठ, सत्तर, नव्वद, एक हजार एक, अकरा, पंचवीस, एकावन्न, अकराशे एक.
अकरा, साठ, टाका ऐंशी, नव्वद, अकरा, एकावन्न, अकरा.
अरे चौथळून दोनशे दोनशे टक्केच भरता का असं अकरा अकरा रुपयाचा.
आठ टाका चला. नाही शेठ, आम्हाला पैसे द्यायचे उद्या. अकराशे अकरा. मग बांध बांध.
अकरा, बाराशे एक, अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, तेराशे एक, अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, चौदाशे एक, चौदा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, चौदा नव्वद,
अकरा, तीस, एकावन्न, अकरा, साठ, ऐंशी, अकरा, तीस, एकावन्न, सत्तर, नव्वद,
चौदा नव्वद धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
साठ, साठ, एकोणीसशे एक, बावीसशे एक, एकावन्न, तेवीसशे एक, तेवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, चोवीस, चोवीस, हा चोवीस, पंचवीस, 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 एकावन्न, पंचवीस, एकावन्न, पंचवीस, साठ, सत्तर, ऐंशी, ऐंशी, पंचवीस,
पुरे मांडा बावीसशे रुपये, साठ रुपये, एकावन्न, सत्तर, चोवीस चोवीस, पंचवीस, पंचवीस पंचवीस म्हटलं मी, एकावन्न, पंचवीस साठ, सत्तर, ऐंशी,
पंचवीस साठ धान्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक.
अकराशे एक धान्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चला पाठीमागे. एकावन्न, साठ, नऊशे एक, अकरा, एकावन्न, साठ, एक हजार एक, एक हजार एक, अकरा, एकावन्न, साठ, साठ, अकराशे एक, अकराशे एक,
अकराशे एक धान्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
अकरा, एकावन्न, साठ, साठ, बाराशे एक, बारा, बारा, एकावन्न, साठ, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक,
एकावन्न, बाराशे, एकावन्न, तेराशे, बाबू जाधव,
तेराशे एक धान्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
साठ, एक हजार एक, अकरा, अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, अकराशे एक, अकरा, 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 पंचवीस, तीस, अकरा, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, बाराशे एक, बारा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, बाराशे बाराशे तेराशे एक म्हटले ते तेराशे एक तेरा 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 पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर तेरा सत्तर तेरा सत्तर. ते खालून डोळा मारते खालून. चौदाशे एक चौदाशे
चौदाशे एक धन्याचा बाजारभाव झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
अकरा नऊशे अकरा नऊशे अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर नऊ सत्तर ऐंशी एक हजार एक अकरा अकराशे एक अकरा एकावन्न साठ साठ सत्तर अकरा सत्तर अकरा सत्तर
अकराशे.
अकरा सत्तर धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
पंचवीस तीस चाळीस नऊ चाळीस एकावन्न एक हजार एक अकरा एक हजार अकरा पंचवीस तीस तीस एक हजार तीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी अकराशे एक अकरा पंचवीस तीस तीस अकरा तीस
अकरा तीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी. अशोक जाती धना आहे.
अकरा चाळीस अकरा चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी अकरा ऐंशी बाराशे एक बारा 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 पंचवीस एकावन्न साठ सत्तर सत्तर तेराशे एक तेराशे एक तेरा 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 पंचवीस पंचवीस एकावन्न एकावन्न तेरा एकावन्न साठ सत्तर सत्तर तेरा सत्तर तेरा सत्तर.
धन्याचा बाजारभाव तेराशे सत्तर तेराशे सत्तर रुपये झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
अकरा एकावन्न दोन हजार एक अकरा एकवीसशे एक अकरा बावीसशे एक बावीसशे एक बावीसशे एक
बावीस बावीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
एकावन्न साठ चौदाशे एक चौदा पंधराशे एक पंधरा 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 पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सोळाशे एक सोळा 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 पंचवीस तीस चाळीस सोळा चाळीस एकावन्न साठ सोळा साठ सत्तर ऐंशी नव्वद नव्वद एरंडे
सोळा नव्वद मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
एक अकरा एक हजार एक अकरा एकावन्न साठ अकराशे एक अकरा पंचवीस तीस तीस अकरा तीस अकरा तीस अकरा तीस
अकरा तीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी. गावठी अशोक जाती धना आहे.
एक हजार एक अकरा एक हजार अकरा पंचवीस एकावन्न एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद अकराशे एक तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद बाराशे एक बाराशे एक तीस तीस चाळीस चाळीस एकावन्न, साठ, साठ, बारा साठ, साठ,
बारा साठ धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
नव्वद, नव्वद, तेराशे एक, तेराशे एक, तेरा, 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 बाबू जाधव.
तेरा तेरा धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
शे एक, सातशे एक, अकरा, एकावन्न, एकावन्न, साठ, ऐंशी, नव्वद, आठशे एक, अकरा, एकावन्न, साठ, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे,
नऊशे एक शेपूचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
सातशे एक, सातशे एक, सातशे एक, चला, सातशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक,
आठशे एक शेपूचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
अकरा, एकावन्न, साठ, पाच हजार, पाच हजार, पाच हजार,
पाचशे साठ शेपूचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, सातशे सत्तर. तेच म्हणलं उठलं कसं नाही. सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे
सातशे नव्वद धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
अकरा, तेराशे एक, अकरा, एकावन्न, साठ, चौदाशे एक, चौदाशे एक, पंचवीस, तीस, एकावन्न, एकावन्न, साठ, पंधराशे एक, पंधरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, सोळाशे एक, सोळा, पंचवीस, तीस, एकावन्न, साठ, सत्तर, सतराशे एक, सतरा, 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 पंचवीस, पंचवीस, सतरा, पंचवीस, सतरा, पंचवीस, तीस, तीस, चाळीस, एकावन्न, एकावन्न, साठ, सतरा, साठ, सत्तर, ऐंशी, अठराशे एक, अठरा, पंचवीस, तीस, तीस, अठरा, तीस,
अठरा तीस मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
तेराशे, सोळाशे, सोळाशे, पंचवीस, पंचवीस, सोळा, पंचवीस, तीस, तीस, सोळा, तीस, सोळा, तीस, सोळा, तीस, हा, सोळा, तीस, चाळीस, एकावन्न, एकावन्न, सोळा, एकावन्न, सोळा, एकावन्न, सतराशे एक, सतराशे एक. त्याने आताशी गाडी भरायला लावली, आताशी भरायला लावली. सतराशे एक, सतराशे एक, चला
सतराशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चला.
शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धना, मेथी, शेपू या भाजीपाल्याचे काय बाजारभाव झालेत याचा आपण आज थोडक्यात आढावा घेणार आहोत. त्या अगोदर आपला LokBharari Yash Meher हा आपल्या लोकप्रिय चॅनल आहे, शेतकऱ्यांनी लोकप्रिय केलेला चॅनल आहे. या शेतकऱ्यांना सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्या. जास्तीत जास्त संख्येने तुम्ही हा आपले व्हिडिओ पाहत जा आणि जास्तीत जास्त संख्येने आपण सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब करते वेळेस बेल घंटीचं बटन प्रेस करायला विसरू नका. तसेच आपले हे व्हिडिओ आपल्यासाठी खूप उपयुक्त आहेत, जेणेकरून आपल्याला घर बसल्या जागच्या जागी आपले हे मार्केटमधले LIVE लिलाव पाहायला मिळतात. म्हणून सर्वांनी ॲप्रिशिएट म्हणून सर्व आपले व्हिडिओ लाईक करत जा, बाकी शेतकऱ्यांना शेअर करत जा आणि आपले काही कमेंट असतील आपल्या कुठल्या गावातून, जिल्ह्यातून, ता ता तालुक्यातून आपण व्हिडिओ पाहतात त्या गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव आपल्या ह्या कमेंट बॉक्समध्ये देत जा, जेणेकरून आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात याची माहिती आम्हाला कळत जाते. तसेच शेतकरी मित्रांनो, आपले हे व्हिडिओ हे ला पहिल्यापासून ते शेवटपर्यंत पाहत जा, कारण बाजारभाव हे आपल्या मालाच्या क्वालिटीनुसार होतात. क्वालिटी चांगली असेल तर बाजारभाव जास्त मिळतो, क्वालिटी डाऊन असेल तर बाजारभाव डाऊन होतो. म्हणून सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे का आपण व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पहा, म्हणजे बाजारभाव कुठल्या धन्याला, मेथीला, शेपूला, क्वालिटीला कसा बाजार मिळतो याचा अंदाज आपल्याला येतो. त्याप्रमाणे आपल्याला भाजीची क्वालिटी बनवता येते. म्हणून सर्व शेतकरी मित्रांनो, आपल्याला विनंती आहे, आपण पहिल्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत जा. धन्यवाद.